विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माननीय श्री नितीन भैया डांगे, चाकूर तालुक्याचे युवा व तडफदार नेते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगरावर एकशे पन्नास किलो मुदतबाह्य पेढे जप्त करून केले नष्ट. ग्रामपंचायत आणि अन्न प्रशासन विभागाची कारवाई. दख्खनचा राजा श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथे चांगभलच्या गजरात श्रावणश्रेष्ठी यात्रा उत्साहात संपन्न झाली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर जोतिबा ग्रामपंचायत प्रशासन आणि अन्न प्रशासन विभागाने पेढे विक्रेत्यांवर कडक कारवाई करत मुदत संपलेले पेढे जप्त करून साठ हजार किमतीचे पेढे नष्ट केलेत.
जोतिबा डोंगर येथे प्रसाद म्हणून पेढ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. हे पेढे भेसळयुक्त आणि भाविकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होईल असे पेढे जोतिबा बाजारपेठेत विकले जातात. त्यानुसार जोतिबा ग्रामपंचायत प्रशासन आणि अन्न प्रशासन विभागाने जोतिबा बाजारपेठेतील सर्व पेढे विक्रेत्यांच्या पेढ्यांची तपासणी करून मुदत संपलेले सुमारे दीडशे किलो पेढे आढळून आले. हे मुदत संपलेले पेढे भाविकांच्या आरोग्यासाठी हानिकारक असल्याने ते नष्ट करण्यात आले. विनापरवाना पेढे विक्रेत्यांवर कारवाई करत सुमारे साठ हजार रुपये किमतीचे दीडशे किलो पेढे नष्ट करून टाकले. जोतिबा डोंगरावर येणाऱ्या व्यापाऱ्यांची भाविकांच्या जीवाशी न खेळता परवानगी घेऊनच चांगल्या पद्धतीचे पदार्थ विक्री करण्याचे आवाहन ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगण यांनी केलं आहे. या कारवाईवेळी अन्न प्रशासन विभागाचे विजय पाचपुते, प्रशासक पी डी भोसले, सुनील नवाळे यांच्यासह ग्रामपंचायत व अन्न प्रशासन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
कोणीही या अशा प्रकारच्या विनापरवाना आणि कालबाह्य पेढे विकणार नाही अशा पद्धतीची कारवाई करून एक चांगल्या प्रकारचा संदेश या जोतिबा कार्यक्षेत्रातून देण्यात आलेला आहे. इथून पुढे सर्वांना विनंती आहे की आपण या पवित्र ठिकाणी आपल्या भाविक भक्तांच्या जीवाशी न खेळता आपण चांगल्या पद्धतीनं आपले जे काही डेट पेढे वगैरे आहेत ते चांगल्या पद्धतीने भ भक्तांना पुरवठा करावेत अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आणि भक्तांना पण माझी विनंती आहे की आपण त्या पेढे बॉक्सवरील तारीख बघूनच आपण खरेदी करावेत, जेणेकरून आपण आपल्या घरातील व्यक्तीशी किंवा कुणाशी जीवाशी खेळ होणार नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आज ही धडक कारवाई आम्ही केलेली आहे आणि या कारवाईतून एक चांगला संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे.